मित्र हो, दुसऱ्याला आनंद दिल्याने आपल्याला सुख लाभते. जगात टिकायचे असेल तर स्वभावाला मुरड घालणे भागच पडेल. स्वतःच्या आणि गोरगरिबांच्या रक्षणासाठी दुष्टाशी दुष्टपणा करावाच लागेल. तसे वागताना त्यात केवळ आपला स्वार्थ नसेल आणि इतर सामान्य माणसाला त्रास होणार नाही, तसेच त्यांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. स्वतःचे जीवन चारित्र्यसंपन्न ठेवून इतरांना तसे ठेवण्यास प्रबोधन करणे हा जनहिताचा मार्ग आहे. दुसऱ्याला आनंद दिल्यानेच आपल्याला सुख लाभते, म्हणूनच केवळ आपलेच भले पाहू नये. स्वार्थापोटी केवळ स्वतःचा विचार करून आत्मकेंद्रित आणि संकुचित जीवन आपण जगलो तर आपले जीवन किड्याप्रमाणेच होईल. आपला स्वार्थ साधून इतरांच्यासाठी थोडे उपयोगी पडलो तर आपले जीवन स्वार्थत्यागी आणि सार्थ होईल. कोणत्याही क्षेत्रातील परमोच्च बिंदू त्यागाशिवाय प्राप्त होत नाही. एखाद्या व्यक्तीच्या स्वभावातील दोषामुळे दुसऱ्या एखाद्याचे आयुष्य किंवा अनेक व्यक्तींचे आयुष्यच जेव्हा उद्ध्वस्त होतात, त्यावेळी क्षणभर असे वाटते की असे स्वभाव अशा लोकांच्या जवळ येतात तरी कुठून? माणसाच्या वयाला त्याच्या अंगभूत सवयीची साथ असते. या सवयीमध्ये जर दोष असतील तर ते काढून टाकण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कुत्र्याने भाकरी पळवली, त्यामागे तुपाची वाटी घेऊन पळणारे संत नामदेव महाराज म्हणतात, फक्त भाकरी खाऊ नकोस, कदाचित पोटात दुखेल, त्याबरोबर हे तूप घे. पिकाची राखण करताना पक्ष्यांना न मारता त्यांच्या पाण्याची आणि अन्नाची सोय करणारे संत किती महान होते याची कल्पना करणे गरजेचे आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनाकडे सुखी आणि आनंदी दृष्टीने पाहिले पाहिजे. दोन भिन्न स्वभावाच्या व्यक्तीमध्ये असा फरक का बरे असावा? दुधाच्या अर्ध्या भरलेल्या पेल्याकडे पाहून त्यातील एक म्हणतो की मी किती भाग्यवान आहे, माझा दुधाचा पेला अर्धा भरलेला आहे. परंतु जीवनाकडे नेहमी दुःखी दृष्टीने पाहणारा म्हणतो की मी किती दुर्दैवी आहे, माझा दुधाचा पेला अर्धा रिकामा आहे. म्हणजे सुख आणि दुःख हे मानण्यावर आहे. आपल्याकडे असणाऱ्या त्रुटी काढून सकारात्मक विचार करून स्वतःला सक्षम बनवणे आणि संयमी वृत्तीने संत गतीने ध्येयाकडे वाटचाल करत राहण्यातच आपले यश लपलेले असते. आपल्यातील सुप्त गुणांचा शोध घेतला जावा आणि आपली वृत्ती विकसित केली जावी, यातच जीवनाचे खरे सार्थक आहे. धन्यवाद मित्रांनो.